आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
करण्यात आपल्याला म्हणजे करताना खूप आनंद होत आहे. आम्ही उदगावे कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांचा आम्हाला 30वा देखील वर्धापन दिन करण्याचं आमचं भाग्य आम्हाला लाभू दे. त्यांचे आता ब्रँचेस देखील वाढायला लागलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर त्यांच्या ब्रँचेस होऊ दे. बघा, त्यांच्या ठिकाणी आपल्याला जो त्यांचा गुण दिसायला होतो, त्यांच्या दोघांच्यामध्ये भावाभावामध्ये जो गुण आहे तो पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे भरलेले आहे आणि ही कुठून बनलेले? जीवनविद्येच्या सद्गुरूंच्या ज्ञानातून आले, लक्षात घ्या.
जिभेवर रेंगाळणारी चव देणारे व मिरज पूर्व भागातील शुद्ध शाकाहारीसाठी प्रसिद्ध असणारे, दोन शाखांच्या माध्यमातून ग्राहकांना विनम्र व तत्पर सेवा देणारे मिरज तालुक्यातील बेडग येथील श्रीधर उदगावे व गुंदर उदगावे या बंधूंनी 3 वर्षापूर्वी हॉटेल सुगरणची सुरुवात केली. क्वालिटी आणि क्वांटिटी असेल तर ग्राहक पुन्हा पुन्हा येतो, याचे उदाहरण हॉटेल सुगरणकडे पाहिल्यावर कळते. हे हॉटेल कोणत्याही गजबजलेल्या एरियामध्ये नव्हते, मात्र सध्या सुगरण हॉटेलमुळे हा एरिया गजबजलेला आहे, असे सध्याचे चित्र दिसत आहे. मिरज बेडग येथील शाखा क्रमांक 1 व म्हैसाळ रोड येथील शाखा क्रमांक 2च्या माध्यमातून हॉटेल सुगरण आज नावारूपाला आले आहे. नुकताच त्यांचा तिसरा वर्धापन दिन जीवनविद्या मिशनच्या सर्व सहकाऱ्यांच्या आप्तेष्ट व मित्रपरिवाराच्या साथीने करण्यात आला. हॉटेलमधील कर्मचाऱ्यांचे त्यांच्या मेहनतीचा सन्मान करण्यात आला. त्यांना फेटा बांधून वर्धापन दिनाचा केक कर्मचाऱ्यांच्या हस्ते कापून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी हॉटेल सुगरणचे संचालक श्रीधर उदगावे आणि गुंदर उदगावे यांनी सर्व मान्यवरांकडून शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी जीवनविद्या मिशन बेडगचे अमोल शिरोटे, बापूसो पाटील, प्रवीण सानप, विजय सूर्यवंशी, अमोल शिरोटे, शिवानंद खानापुरे, पारिसा बोरगावे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भरत चौगुले, शीतल मांजरे, अरुण वनवे, सुगरणचे युवा संचालक सूरज उदगावे, सागर उदगावे, सुमित उदगावे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते.